शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपल्या बॅचेसचा तेरावा दिवस आहे. रात्री आपण चौथी फिडिंग टाकली होती चौथ्या मोल्ड नंतर. आज सकाळी आपण पाचवी फिडिंग टाकणार आहोत. त्या अगोदर आज आपण आळ्यांवरती सेरीमोर हे ट्यूब आपण फवारणार आहोत. सेरीमोरमुळे आपल्या आळ्यांची वाढ झपाट्याने होते, आळ्या पाला जास्त खातात, परिणामी आपल्या कोशाची क्वालिटी चांगली सुधारते. त्यामुळे आपल्याला पन्नास अंडेपुंजासाठी एक ट्यूब अशा पद्धतीने मी शंभर अंडेपुंजासाठी हे एक पाकिट घेतलेलं आहे. यामध्ये दोन ट्यूब येतात. अडीच लिटर पाण्यामध्ये आपल्याला एक ट्यूब मिक्स करून आळ्यांवरती फवारायचा आहे. त्यासाठी मी हा वीस लिटरचा फवारा घेतलेला आहे. यामध्ये सरासरी पाच लिटर पाणी केलेलं आहे आणि त्यामध्ये या दोन ट्यूब मिक्स करून आज आपण आळ्यांवरती फवारत आहोत. तर कशा पद्धतीने फवारायचं आहे ते आपण पाहूया. अशा पद्धतीने आपल्याला आळ्यांवरचा पूर्ण पाला खाल्ल्यानंतर चौथ्या किंवा पाचव्या फिडिंगला आपल्याला आळ्यांवरती फवारायचं आहे. ये मागे जरा जवळून दाखवून ये पाणी.